हॅलो नमस्कार, मी आहे प्राची. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, म्हणजेच आजच्या मेनूमध्ये. तर मी आज बनवते असे बाप्पाला आवडणारे उकडीचे मोदक. फर्स्ट टाइम ट्राय करते, सो काही चुकल्यास तर मला नक्की रेसिपी सांगा. सो चला तर रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याच आधी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या अशाच नवनवीन रेसिपीसाठी मला नक्की फॉलो करा. तर मी एका गॅसवरती छान असं पातेलं ठेवलंय. सो त्याच्यामध्ये मी पातेलं छान गरम करून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये मी टाकणार आहे 1 वाटी इतकं गरम पाणी. गरम पाणी टाकायचं कारण एवढंच की आपला टाइम वाचेल आणि फटाफट आपल्या सगळ्या गोष्टी होईल, कारण आपलं खूप बिझी शेड्यूल असतं. सो त्या हिशोबाने मी सगळ्या गोष्टी करत असते. जिथे मला शॉर्टकट काम असेल तिथे मी अगदी हॅपी असते. सो तुम्ही सुद्धा नक्की करत असेल तर मला नक्की सांगा. सो मी छान असं गरम पाणी करते आणि त्यातच मी आता 1 वाटी गरम दूध सुद्धा टाकणार आहे. नॉर्मल थंड दूध आहे, ते पाण्यामध्ये मिक्स झाल्यानंतर ते छान बॉईल होणारच आहे. सो त्याच्याचमध्ये मी टाकणार आहे आता 1 ते 2 चमचे इतके तूप, साजूक तूप आणि एक चवीनुसार मीठ टाकणार आहे. छान दुधाला उकळी फुटूस तर छान आपलं दूध गरम करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतरच मी त्याच्यामध्ये टाकणार आहे 1 वाटी इतकं तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ छान मिक्स करून घ्यायचं आहे. बारीक काडतरेंचं तांदळाचं पीठ आहे. सो तुम्ही तुमच्या हिशोबाने सुद्धा करून घेऊ शकता. घरचे तांदूळ बारीक करून ते सुद्धा चाळून यूज करू शकता. छान अशी उकड मिक्स करून त्याच्यावरती आपण झाकण ठेवून एक 5 ते 10 मिनिटं आपण स्टीम व्हायला ठेवणार आहे आणि वाफ तशीच आपण त्याच्यामध्ये दाबून ठेवणार आहे की जेणेकरून उकड छान अशी मिक्स होऊन जाईल. छान उकड इकडं बसत आहे तोपर्यंत आपण इकडे असं सारणाची तयारी करूया. 1 ते 2 चमचे इतकं मी तूप घेतलंय. सो मी त्याच्यामध्येच टाकणार आहे आता 1 वाटी इतकं बारीक खोबरं. खोबरं छान मिक्स करून घ्यायचंय आणि त्यातच मी टाकणार आहे आता 1 वाटी इतकं jaggery powder. So jaggery powder तुम्ही अख्खा गूळ जरी घेतला बारीक करून तरी चालेल. पावडर माझ्याकडे अवेलेबल होती म्हणून मी ती त्याच्यामध्ये टाकली. छान असं मिक्स करून घ्यायचंय दोन्ही.
गूळ आणि खोबऱ्यामधलं छान पाणी ॲब्झॉर्ब झालं पाहिजे इतकं आपण ते मिक्स करून घेणार आहे. आणि आता मी त्याच्याचमध्ये टाकते 1 चमचा इतकं वेलची पावडर आणि छान असं ते थंड होण्यासाठी आपलं मिश्रणसुद्धा रेडी आहे. थंड होण्यासाठी मी साईडला ठेवते. तोपर्यंत आपण इकडे उकड बघूया. उकड छान बसली आहे. सो आता आपण ते उकड एका मोठ्या ताटात काढून घेणार आहे आणि छान तांब्याच्या साहाय्याने मॅश करून ती आपण बारीक करून घ्यायची आहे. स्टार्टिंगला खूप गरम असते, सो बी केअरफुली आणि हाताने काही करू नका. तांब्या किंवा मॅशरच्या साहाय्याने छान ते मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. उकड थंड झाल्यानंतर हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे. तेलाने सुद्धा चोळून ग्रीस करून छान अशी उकड मिक्स करून छान मळून घ्यायची आहे. उकड मस्त अशी मळून घेतलेली कधी पण चांगली असते. सो त्याचे मी छोटे छोटे इतके गोळे करणार आहे, जसे पाहिजे तसे आपल्याला त्याचे गोळे करायचे आणि उकड छान मळून घ्यायची. जेवढे छान उकड मळणार तेवढे आपली मोदकाची पारीसुद्धा छान होणार आहे. सो मी इथे छान आपल्याला पाहिजे त्या आकाराचे गोळे करून घेतलेत. मला किती छोटे मोठे पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही त्याचे गोळे करून मोदकाचं. सो मी ह्या पुरी मेकरमध्ये त्याची मोदक बनवते. तुम्ही हाताने सुद्धा गोळे करू शकता. दोन्ही साईडला पेपर, प्लास्टिकचा पेपर ठेवून छान पुरी मेकरने प्रेस करून जास्त जास्त दाब न देता नॉर्मली प्रेस करायचं आहे आणि छान आपल्याला पाहिजे तसे बारीक छोट्या पद्धतीने गोळे करून त्याची आपण पुरी लाटून घेणार आहे. आणि त्याच्याचमध्ये मी भरणार आहे आता 1 चमचा इतकं सारण आणि छान त्याचे आपण बघू शकता किती सुंदर असं पारी झालेली आहे आणि त्याचे मी कळ्या पाडून मोदक करून घेणार आहे.
इथे छान असे माझे सगळे मोदक रेडी आहेत. काही फुटलेत, काही छान झालेत. सो प्रत्येक गोष्ट ही एक्सपिरियन्समधून माणूस शिकत असतं. तर असेच माझ्या फर्स्ट टाइम उकडीचे मोदक बनवत होते, सो थोड्याफार तर चुका होणारच. तर चला तर मग आपण आता ते छान उकडीचे मोदक हे असे आपण स्टीम करून घेणार आहे. एकीकडे मी छान असे स्टीमर पाणी छान उकळायला ठेवलं होतं. सो मी त्यालाच आता ग्रीस करून तूप लावणार आहे. तुपाने ग्रीस केलेले मोदक आपण म्हणजे चिटकणार सुद्धा नाही, छान असे स्टीम पण बसेल. छान मी त्याला असं तूप लावणार आहे प्लेट्सला आणि त्याच्यामध्ये आपण सगळे मोदक ठेवून घेणार. एक एक करून सगळे पाण्यामध्ये डीप करून छान असे मोदक बनवून घ्यायचे आहेत. आणि एक 10 ते 15 मिनटं आपण ते कमी गॅसवरती स्टीम करून घेणार आहे. त्याच्यावरती एक केशरची काडी बेसिक लावू शकता. माझ्याकडून जास्त लागले गेले, सो त्याच्यामुळे ते जास्त दिसत आहेत व्हिडिओमध्ये. तर तुम्ही तसं करू नका, तुम्ही एकच काडी लावा. ते एक काडीसुद्धा अगदी सुंदर दिसते. तर मी एक 20 मिनटं छान असे मोदक स्टीम करून घेतलेले. तर अशाच प्रकारे मस्त असे उकडीचे मोदक आपले रेडी आहेत. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अशाच माझ्या नवनवीन आणि सोप्या रेसिपीसाठी मला नक्की फॉलो करा. आणि ज्यांनी ज्यांनी मला सबस्क्राईब केले त्यांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. Thank you so much.